sambhajinagarमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा सुद्धा आज ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंची shivsena सुद्धा आक्रमक झाली आहे. सरकारला विधानसभा निवडणुकांअगोदर शेतकरी कर्जमाफीच्या दिलेल्या आश्वासनांचा विसर पडला असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. shivsena उद्धव ठा- बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज छत्रपती sambhajinagarमध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येतोय आणि ही ताजी दृश्य या ट्रॅक्टर मोर्चाची. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या नेतृत्वामध्ये हे शेतकऱ्यांचं आंदोलन होत आहे. विविध मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि त्याच प्रलंबित आहेत, मागण्या पूर्ण होत नाही आहेत. जेव्हा निवडणुका होतात त्या अगोदर खोटी आश्वासनं दिली आणि त्यानंतर आमची मतं घेतली असा आरोप या शेतकऱ्यांचा आहे, ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. ही जी दृश्य आपण ताजी पाहतोय sambhajinagarमधून पाहतोय, ठाकरेंच्या सेनेचं हे ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी shivsena आक्रमक झालेली आहे. आणि याच संदर्भात अधिकचे अपडेट घेऊन आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, ambadas danve यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सध्या आपण पाहतोय, सध्याचं काय तिथली परिस्थिती आहे, दृश्य आहे, काय आता या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे?
सरकार जो अस्तित्व आहे सध्या, त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक आश्वासनं दिली होती, मात्र ती आश्वासनं पूर्ण केली गेली नाही. त्यामुळे हे आंदोलन आहे क्या हुआ तेरा वादा असं या आंदोलनाला नाव आहे आणि गेल्या पाच जून पासून हे आंदोलन सुरू आहे. विविध यामध्ये आंदोलन विविध प्रकारे केले जाते आणि आज त्याचाच एक भाग म्हणून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि स्वतः ट्रॅक्टर चालवत विरोधी पक्षनेते ambadas danve हे या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. सोबत त्यांच्या नेते चंद्रकांत खैरे देखील आहेत. आपण दानवे यांच्याशी बोलूयात, नेमकं आज प्रमुख मागण्या काय आहेत?
मागण्या तर सगळ्यात आधी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. शेतकऱ्याला नीट वीज मिळाली पाहिजे ही मागणी आहे. हमी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे ही मागणी आहे. लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये झाले पाहिजे ही मागणी आहे. आमचं मराठवाडा वॉटर ग्रीड झालं पाहिजे ही मागणी आहे. शेतकरी सन्मान योजनेत पंधरा हजार रुपये करणार हे सांगितलं होतं, हे पूर्ण करा ही मागणी आहे. आणि या प्रमुख मागण्या, या मागण्या आम्ही करत नाही. या सरकारने इलेक्शनच्या जाहीरनाम्यात महायुतीनं दिलेल्या ज्या टॉप पंचवीस कलमी कार्यक्रम आहेत त्याच्यातल्याच मागण्या आम्ही करतोय. आणि त्यांनी हे सांगितलं होतं की शंभर दिवसात याच्याविषयी आम्ही कारवाई करू. आज शंभर दिवस होऊन गेलेले आहे, दोनशे दिवस होतील आता काही दिवसांनी. तरी या मागण्याकडं उलट राज्याचे अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणतात की नाही, कर्जाचा हप्ता तुम्ही भरलाच पाहिजे एकतीस मार्चात. आता बँका कर्ज देईना, कारण कर्ज डोक्यावर बसलेलं आहे शेतकऱ्याच्या. शेतकऱ्याला वाटलं कर्जमुक्ती होईल, ती झालीच नाही.
तुम्ही आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधींना, मंत्र्यांना तुम्ही निवेदनं दिली आहे, काय आश्वासन त्यांच्याकडून मिळाले, या काही पुढे गेलंय का त्यांच्याकडून?
हे पाय, इथं मंत्र्याच्या हातात काही पण नाही आहे, इथं मंत्र्यांच्या हातात काहीही नाही आहे.
त्याच्यामुळं मंत्री आश्वासनं काय देतील हा माझा प्रश्न आहे. मंत्र्यांच्या हातात इथं कोणताही अधिकार नाही आहे. राज्यांनी राज्याच्याच मुख्यमंत्र्यांनी हे ठरवायचं आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः अमित शहा राज ते देशाचे नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी या महाराष्ट्रात ज्यावेळेस पंचवीस कलमी कार्यक्रम जाहीर केला, जाहीरनामा जाहीर केला, त्याच्यात हे सगळं सांगितलेलं आहे. आपल्या नेत्यांचा शब्द तर खरा खरा किमान.
आपण पाहिले तर या सर्व मागण्या होत्या ज्या ambadas danve यांनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमातून मांडलेल्या आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत चंद्रकांत खैरे. खैरे साहेब, काय सांगाल, आज तुम्हाला पुन्हा तुम्ही अनेक वेळा शिवसेनेने मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केलेली आहे, पुन्हा एकदा एक आंदोलन
देता की जाता हे आंदोलन गाजलं आहे. परंतु मला या ठिकाणी सांगितलं, विधानसभेचा निवडणुका सुरू व्हायच्या आधी स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घोषणा केल्या आणि आपले आता सध्याचे राज्यकर्ते त्यांनी सांगितलं आम्ही सगळे करू. म्हणजे आज तुम्हाला सांगतो की आत्ता अवकाळी पाऊस झाला, त्या अवकाळी पावसाच्या याच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, तरी कोणताही मंत्री किंवा शेती मंत्री किंवा कोणी गेलं नाही तिथे. आणि म्हणून हा जर हा मोर्चा जो आहे तर त्यांनी जे काही घोषणा केल्या होत्या, म्हणजे वादा केला होता, त्या वादात केल्यानंतर सुद्धा ते काहीच झालं नाही. म्हणून हा मोर्चा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा आम्ही करत आहे. संपूर्ण महा मराठवाड्यात हा होतोय. आणि आज या ठिकाणी जे काही मागण्या दानवे साहेबांनी जे मा मांडल्या ते त्यांनी ते सांगितल्याप्रमाणे ते जे काही यादीच काढली त्यांनी की हे काय बोलले होते, मग ते अजूनही त्या सरकारला कुठेही ते ते हे नाही आहे. शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी मरतोय आणि कुठेही त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना अजिबात मदत करत नाही. हा हा निषेध आम्ही इथे व्यक्त करतो या दिवसात.
श्रद्धा, अशा पद्धतीने हा मोर्चा सुरू आहे आणि काही अंतरावरच आता या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये होणार आहे आणि या सभेमध्ये हे नेते मंडळी काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हो अगदी सचिन, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तर माहिती घेतली त्यासाठी.